पेशंटचं नाव सरिता दीपक चौरे, राहणार आम्ही चंदूर रोड, कमनूर दत्तनगर. यांना मणक्याचा त्रास होता, मणका साईडला सरकला होता. मग आम्ही जवाहरनगरमध्ये डॉक्टरला दाखवलं होतं, त्यांच्याकडून काही फरक पडला नाही, म्हणून आम्ही स्वप्नील बावधनकडे गेलो. स्वप्नील बावधनकरने आम्हाला अभिजित धूत यांचा हॉस्पिटलचं नाव सांगितलं. मग आम्ही इकडे आलो यांच्यापाशी, यांच्याकडे विचारपूस केली. नंतर त्यांनी सांगितलं इथं ॲडमिट व्हा, तुमचं एकदम ओके होते म्हणून. त्यांच्या सांगण्याप्रमाणे इथं ॲडमिट झालो आहे. जो पहिल्यांदा त्रास होत होता, म्हणजे यांना चालायला येत नव्हतं, बसायला येत नव्हतं, संडास लघवीला जायचं रांगत जायला लागत होतं. तर इथं ॲडमिट केल्यापासून त्यांना आता 100% फरक पडलेला आहे त्याच्यात.